महाराजांचा विजय असो. आणि आज या ठिकाणी खरं तर माझ्या चर्मकार सर्व माझ्या बांधवांना, माझ्या बहिणींना एकच विनंती करते, कारण की आपण मगापासून आम्ही तुमचं ऐकत आहे की ज्या काय समस्या, ज्या काय मागण्या आहेत, व्यवस्थित शिस्तीने मांडायचा प्रयत्न करा ना. जे येते काय पण मागत बसते, उठत बसते, असं मागण्या पूर्ण होत नाहीत. घ्यायचं असेल तर शिस्तीने दमाने घ्या. ज्या काय आपल्या समस्या आहेत त्या पूर्ण होणार. आता आपले नाना बबनराव घोलप यांच्या नेतृत्वाखाली जे आपण आंदोलन घेतलेलं आहे की जे महामंडळ आहे की कर्जमाफी व्हायला पाहिजे आणि जे युवक आहेत, जे चर्मकार बांधव, जे गटई कामगार, त्यांचे स्वतंत्र जे गाळे आहेत त्यांना स्वतःच्या हक्काचे व्हायला पाहिजे, त्यांना टॅक्स पावती व्हायला पाहिजे, अशा आपल्या मागण्या असल्यासारख्या आहेत. ह्या मागण्या आपले जे काय मुद्देशीर आहे तुम्ही मागून घ्या ना. जे शेतकरी बांधव आहेत त्यांना जे शेती विक्री, ज्या आत्महत्या जे चालू आहे त्यांना जे कर्ज माफ व्हायला पाहिजे. जे महिला आहेत, जे शिवण कामगार करायला बघतात अशा महिलांना शिवण क्लास म्हणा, ज्या युवक आहेत त्या महिलांसाठी सुद्धा अनेक सुविधा द्यायला पाहिजे सरकारने, अशा आपल्या मागण्या असल्यासारख्या आहेत. आपण ह्या ठिकाणी जे एवढ्या लांब प्रत्येक गावात जिल्ह्यातनं आलात की सोलापूर शहरामधनं सुद्धा मी आलेले आहे की एक नगरसेविका श्रीदेवी फुलारे आहे सोलापूर शहराचे आणि आमचे सर्व या ठिकाणी सर्व चर्मकार बांधव आपण प्रत्येक जिल्ह्यामधनं आल्याबद्दल मी खरं तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करते की आपल्या सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की आपल्याला न्याय भेटला पाहिजे चर्मकार समाजाला. आजपर्यंत चर्मकार समाज लोकांसाठी झटत आले, काम करत आलेला आहे. आपण चर्मकार समाजाने जे योगदान दिले की संत रोहिदास महाराजांनी जे त्यांनी गटाई कामगार करून सनी, चप्पल म्हणून सनी आपल्या समाजाला एवढा मोठा निधी खेचून आणून द्यायचा, जे समाजाचे एवढं मोठं नाव आहे ते संत रोहिदास महाराजांच्या मुळे असणार. कारण जे जे घडवणूक दिली, जे डॉक्टर बाबासाहेबांनी या अठरी पगडी जातीला एकत्र आणून ज्या काही सुविधा आहेत, ज्या काही मागण्या आहेत ते डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या आहेत. आपण त्या मागण्याप्रमाणे आपण या ठिकाणी आलेलो आहेत आणि ज्या काही तुमच्या मागण्या पूर्ण होतील, नाना गेलेत मुख्यमंत्र्यापर्यंत, जे काय कर्जमाफी म्हणा, जे युवकांचे म्हणा, जे अनेक महिलांचे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर पूर्ण होईल. आपण सर्व जसं आलं चांगल्या गोडी गुलुबेने व्यवस्थित जावा, भांडणं तंडणं करू नका आणि एकमेकावर टीका करू नका. इलेक्शन येतंय जातंय, सत्ता येतो जातो, माणुसकी महत्वाची आहे. आणि या ठिकाणी माझे सर्व चर्म बांधव जे दसरा दोन दसरा आहे तरी सुद्धा माझ्या महिला घरातलं स्वच्छता काम टाकून सनी समाजासाठी वेळ दिला, अशा महिलांचे सुद्धा मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. दोन शब्द मला बोलण्याबद्दल संधी दिल्याबद्दल जय हिंद, जय रोहिदास.